नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण डायरेक्ट कटोरी 32 साइज कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊया, नंतर आपण फ्रंट भाग कटिंग करणार आहोत. तर बघा, आपल्याला सर्वात आधी सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे, जेणेकरून आपला कपडा जिथे कुठे खाली वरी किंवा मागे पुढे झाला की आपल्याला सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर सरळ एक अशा पद्धतीने उंची मोजायची आहे. तर तयार ब्लाऊजची उंची हवी आहे आपल्याला 12.5, तर आपल्याला 1+ ॲड करून म्हणजे 13.5 इंच उंची घ्यायची आहे. आणि त्यानंतर जिथे आपली 12.5 13.5 इंच उंची आलेली आहे तिथे सरळ एक सर्वात आधी अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा, त्यानंतर आपल्याला मोजायचं आहे शोल्डर. तर शोल्डर मोजण्याआधी आपण बघूया. तर सर्वात आधी जे बंद भाग आहे आपल्या कपड्याचा त्याला आपल्याला तिकडून गळ्यासाठी आकार द्यायचा आहे, हे बघा. आणि जे ओपन भाग आहे तिकडून आपल्याला आर्महोल आखायचं आहे. तर एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे बघा. त्यानंतर शोल्डर मोजायचं आहे तुम्हाला. तर शोल्डर आहे आपलं 5.5 इंच. तर बघा, 32 साईजसाठी आर्महोल लागतं आपल्याला 5.5 इंच. आणि त्यानंतर चेस्ट मोजण्यासाठी सर्वात आधी आपण अशा पद्धतीने एक सरळ एक साध्या पद्धतीने एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर साईज मोजायची आहे तुम्हाला. तर 32 साईज आहे तुमची, तर 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच, आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. आणि सरळ एक अशा पद्धतीने सर्वात आधी आपण मार्जिन देऊन घेऊया. तर बघा, आपल्याला त्यानंतर शोल्डर आणि आर्महोल हाफ हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आर्मोल गोलाई द्यायची आहे. तर बघा, आर्मोल गोलाई द्यायची आहे आपल्याला 1 इंचाहून. तर बघा, आर्मोल गोलाई दिलेली आहे आपण 1 इंचाहून. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवून दुसरी गोलाई देऊन घ्यायची आहे. आणि बघा, जी आपली पाठीमागच्या भागाला लागणार आहे गोलाई, तर 1.5 इंचाचा आपण आकार दिलेला आहे. आणि जी आतली गोलाई आहे आपल्याला ती फ्रंट भागासाठी लागते. ती गोलाई आपल्या ही गोलाई आपल्याला फ्रंट भागासाठी लागते. तर आपण बॅक भागाचीच गोलाई आखून घेतलेली आहे. नंतर बघा, थोडंसं गोलाई क्रॉसमध्ये आपण आकार नेलेला आहे. तर गळ्यासाठी आपण मार्जिन करून घेऊया. तर 2.25 वर एक मार्जिन करायची आहे आणि आपल्याला गळा हवा आहे 8 इंच, तर तयार गळा हवा आहे आपल्याला 7.5 इंच. तर आपण अर्धा इंच मार्जिन वाढवून घेणार आहोत, तर म्हणजे 8 इंच मार्जिन घ्यायचं आहे. आणि सरळ सर्वात आधी आपण एक बॉक्स बनवून घेऊया आणि त्यानंतर गळ्याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, हे बघा, आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. तर आता आपण फ्रंट भाग आखून घेऊया. तर बघा, सर्वात आधी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने एक 2.5 इंचावर एक मार्जिन करायचं आहे. आणि सरळ एक रेष ओढून घेणार आहोत आपण सर्वात आधी. तर बघा, जे आपण 2.5 इंच मार्जिन केलेले आहे तिकडे आपल्याला मापे टाकायची नाही. तर बघा, हे बघा, 2.5 इंच जे आपण मार्जिन केलेले आहे त्याच्या आपल्याला अलीकडेच मापे टाकायची आहे. तर ते 2.5 इंच आपण मार्जिन फक्त कटोरी वाढवायसाठी सोडलेलं आहे. त्यानंतर सरळ एक अशी शोल्डरच्या इथे रेष ओढून घेऊया. नंतर उंची घ्यायची आहे आपल्याला 13.5 इंच. सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला.
त्यानंतर बघा शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. तर जे आपलं 2.5 इंच मार्जिन आहे त्याच्या इकडंच आपल्याला मापे टाकायची आहे. मी परत परत सांगत आहे, लक्ष देऊन व्हिडिओ बघा. त्यानंतर 5.5 इंच आपण शोल्डर घेतलेला आहे आणि आता आर्महोल सुद्धा आपल्याला 5.5 इंच आर्महोल घ्यायचा आहे. तर बघा साईज आहे आपली 32. तर सर्वात आधी आपल्याला शोल्डर आणि आर्महोल हाफ हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे. हाफ इंच म्हणजे अर्ध्यातलं अर्ध इंच. याने काय होतं, शोल्डरसुद्धा उतरत नाही आणि आपलं आर्महोलसुद्धा एकदम व्यवस्थित बसतं. तर बघा आपल्याला चेस्ट मोजायचा आहे. सर्वात आधी साईज आहे आपली 32चा 1/4 भाग 8 इंच 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आर्महोल गोलाई द्यायची आहे आपल्याला फ्रंट भागाची 1 इंचाहून. अशा पद्धतीने आपण आर्महोल गोलाई आतल्या रेषेला आपल्याला आर्महोलचा आकार गोलाईचा आकार जाऊ द्यायचा आहे बघा. त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन करूया आपण 2.25 वर 1 आणि नंतर समोरचा गळा हवा आहे आपल्याला 5 इंच. तर आपण 5.5 इंच घेणार आहोत, म्हणजे अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागतं. अशा पद्धतीने तिरपा टेप ठेवायचा आहे आणि गळ्याचं मार्जिन करून सर्वात आधी एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि गळ्याला नंतर गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. तर आता मोजायचे आहे आपल्याला कमर. तर बघा कमर आहे आपली 28. तर 28चा चौथा भाग येतो 7 इंच. तर सर्वात आधी आपण 7 इंच घेणार आहोत बघा.
1 इंच डॉटसाठी घ्यायचा आहे आपल्याला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर कमरेच्या इथे आपल्याला टोटल मार्जिन 2.5 इंच किंवा 2.25 इंच मार्जिन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बेल्टचं निशाण करून घेऊया. तर बेल्टसाठी दोन्हीकडून सुद्धा 2.5-2.5 इंचावर एक मार्जिन केलेलं आहे. आणि सर्वात आधी सरळ एक आपण अशा पद्धतीने रेष ओढून घेऊया. तर बघा, बेल्टला नोक देण्यासाठी 2 इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि नंतर 2 इंचावर एक अर्धा इंच वरतून एक मार्जिन करायची आहे आणि बेल्ट अशा पद्धतीने आपल्याला नोक देऊन घ्यायचा आहे. तर बघा, आता आपल्याला कटोरी घ्यायची आहे 4.5 इंच. त्यानंतर सरळ एक अशा पद्धतीने सर्वात आधी एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला थोडीशी आणि आर्मोलकून एक 2.5 इंचावर मार्जिन करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने एक आर्मोलकून 2.5 इंचावर मार्जिन करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गळ्याकून एक 4 इंचावर मार्जिन करायची आहे. आणि सरळ आता आपण आपल्या कटोरीला आपण आकार देऊन घेऊया सर्वात आधी. तर बघा, आता आपण कटोरी कशा पद्धतीने वाढवायची आहे ते बघूया. आता आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटोरी आखण्यासाठी आपण जे 2.5 इंच कपडा सोडलेला आहे तिथे आपण सर्वात आधी 2 इंचावर एक मार्जिन करून घेऊया. तर आपण डॉटसाठी 1-1 इंच म्हणजे 2 इंच आपण डॉट वाढवून घेणार आहोत आणि सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर एक सर्वात आधी अशा पद्धतीने आपण रेष ओढून घेऊया.
तर बघा, त्यानंतर आपल्याला कटोरीचा सेंटर काढायचा आहे. तर कटोरी आहे आपली 7 इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला एक टेप ठेवायचा आहे आणि टेप अशा पद्धतीने मुडपायचा आहे आणि बघायचं आहे अर्ध आपलं 3.5 वर अंतर येतं. त्यानंतर बघा, वरती आपल्याला 1 इंचावर एक डॉट घ्यायचा, 1.5 इंचावर घ्यायचा आहे वरतून आणि खाली 1.5 इंच. टोटल तो टक्स आपल्याला 3 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. खाली 1.5 इंच आणि वरती 1.5 इंच. आणि आता आपण कटोरीला अशा पद्धतीने आपली कटोरीला आकार देऊन घेऊया. तर बघा, सर्वात आधी आपल्याला कटोरीला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे कटोरीसाठी टक्स शिल्लक कपडा घेतलेला होता 2 इंच, आपल्याला तेवढाच टक्स देऊन घ्यायचा आहे. शिल्लक टक्स द्यायचा नाही आपल्याला, म्हणजे जेणेकरून आपली कटोरी लहान होईल. त्यानंतर आपल्याला बेल्टचं निशाण मोजून घ्यायचं आहे. तर बेल्ट हा आपल्याला वेगळा कट करायचा आहे. तर बघा, इकून आहे आपला 3.25 इंच, इकून आहे 2.5 इंच आणि अशा पद्धतीनं रुंदी आहे आपला 10 इंच. तर बघा, सर्वात आधी आपण आता बेल्टचं निशाण आपण काढून घेतलेलं आहे. तर आपण चला तर आता आपण कटही करून घेऊया. तर बघा, सर्वात आधी आपण पाठीमागचा भाग कट करून घेऊया.
तर बघा, अशा पद्धतीने जशी आपण कटोरी आखलेली आहे तशाच पद्धतीने आपल्याला कटोरी कट करून घ्यायची आहे, कटिंग करून घ्यायची आहे. समोरचा भाग सुद्धा आपल्याला जसा आखलेला आहे तशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, आपली कटोरी आणि समोरचा भाग आपला कट करून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला कटोरी बघा कशा पद्धतीने अशा पद्धतीने तो टक्स येणार आहे आपला. तर बघा, जेवढा टक्स घेतलेला आहे आपण तेवढाच आपल्याला टक्स टाकायचा आहे. त्यानंतर आपण आता बेल्ट काढणार आहोत. तर बघा, बेल्टसाठी आपण जे निशाण केलेलं आहे ते सर्वात आधी आपण 1.25 इंच शिलाई मार्जिनसाठी सर्वात आधी एक मार्जिन करायचं आहे 1.25 इंच आणि सरळ एक रेष ओढून घ्यायचं आहे. आपण मार्जिनसहित बेल्ट कटिंग करून घेणार आहोत. तर बघा, त्यानंतर आपल्याला जसं आपण माप आखून घेतलेले होते 10 इंच, त्यानंतर इकून आहे आपलं 2.5 इंच आणि इकून आहे आपलं 3.25 इंच. आणि आता आपण बेल्टला नोक देऊन घेऊया. तर बघा, बेल्ट सुद्धा आपला आखून झालेला आहे. चला तर आपण आता कटिंग करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने खूप सोपी आहे कटोरी ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे तुम्हाला मी अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर बघा, आपला हे जे कटोरी हे समोरचा भाग आहे आपला आणि हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर बघा, असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.